नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उमरेड या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार रुपये क्विंटल. देऊळगाव राजा या ठिकाणी जात आहे लोकल कापूस, जास्तीचा दर सात हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. वरोरा शेगाव या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीचा दर आहे सात हजार सत्तर रुपये क्विंटल. मारेगाव या ठिकाणी जातं लोकल कापूस, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू या ठिकाणी जाते लांब स्टेपल, जास्तीत दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट या ठिकाणी जाते मध्यम स्टेपल, जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. पुलगाव या ठिकाणी मध्यम स्टेपलचा कापूस आहे, जास्तीत दर सात हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटल. पाथर्डी या ठिकाणी जातं येणारे चौवेचाळीस मध्यम स्टेपल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल.